की.
कुठं?
गव्याला पाठच गेलाय.
गव्याला नाही, गोव्याला ग.
गोव्याला गेलाय रे, पण आजीला एखादा भाडकाव म्हणला नसता काय, aaji चल तू आणि एक बोल.
तू काय करणार आहे गोव्याला जाऊन आता?
काय अरे, बघण्यासारखा माझे किती दिवस राहिले ते हावर, माझे किती दिवस राहिले तर आपल्या आजोबाला आपल्यासाठी आजीने किती के कुठं भाड्याला कळत नाही एकदा न्यायला. बोलते ते दमा बोलते किती दिमकानं.
होय, जायचंय गोव्याला? जायचंय गोव्याला?
त्याने नेत नाही एक बारी.
तुला कसं कळलं तू गेलाय म्हणून?
गेला म्हणजे काय, तिथं हिथं ह्याला मोबाईल होता, इथं लागलेलं होतं, लगेच दिसतंय त्याच्यात.
व्हॉट्सअपला स्टेटस बघितलं होय?
हा, तेच बघितलंय.
होय.
हा.
शाने झाला तू पण लय.
मग शानी मी इथं आल्यावर शानी झाले, खरं सांगते. कडू भाड्यानं एकदा म्हणत नाही मनुष्य, आजे चल रे बाबा, एक असं की दिसतंय ह्याच्यात.
काय ती गेले ती?
पाट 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 गेलाय, आज बुधवार आहे.
होय.
हा. आता बायकोची काय चुकी आहे रे, ही भाडे हलकट.
ए,
एखाद्या बारी जा वाटत नाही का तिला? हा.
बायकोला घेऊन जाय पाहिजे.
माझ्या नावानं ओरडतो बघ, ती ओरडती का काय तिचं बरोबर आहे. मी उगं दापरून ठेवते तिला बी. तो आता ठेवत नाही, आता म्हणे जाईन गाडीत आधी बस.
हम्म. बायकोला बी घेऊन जायला पाहिजे काय?
हा, एखाद्या बारी लिहावं लागतं लोकांचं लेकरू अरे यायला लागले काय, त्याला जा वाटत नाही काय कुठं.
हम्म.
मग कार्तिकला हा त्याला कोण नाही धाक लावायला.
बुरी झाली aaji.
मग इथं अरे सांगते काय, रोज रोज उठ मगा दोन पाती लागत होते इथं पत्र गांधरून पुढं तर कुठलं झोपाला रे.
हम्म.
हं, सात पोते घेऊन चालता बाळा.
हम्म.
हा.